नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, एक चॅनलच्या माध्यमातून आपण नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे बघा, लाडली बहीणचे पैसे कधी येणार? बऱ्याच भगिनींची अशी अपेक्षा आहे की आपण कधी पैसे येणार, कधी पैसे येणार, वाट बघत आहेत. त्यांची अपेक्षा ही संपणार आहे आणि आता 3 ते 4 दिवसामध्ये आपल्या अकाउंटवरती काहींना 3000, काहींना 4500 आणि काहींना 1500 रुपये येणार आहे. ते कसे येणार आहे याच्यासाठी तिसरा टप्पा सरकारने घोषित केलेला आहे. त्याच्याविषयी आजचा आपला व्हिडिओ आहे. सुरुवातीला जे लाडली बहीण योजनेसंदर्भात जी नवीन नवीन माहिती आहे त्याची अपडेटसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नवीन नवीन माहिती तुम्हाला भेटणार आहे. तर सुरुवातीला बघा, 19 तारीख ही तारीख आता फिक्स झालेली आहे. त्या तारखेला सर्वांना पैसे येणार आहे. मग किती तारीख पैसे येणार आहे? ज्यांना पूर्वी 3000 रुपये आलेले आहे त्यांना 1500 रुपये व ज्यांनी सप्टेंबरच्या पूर्वी फॉर्म भरलेला आहे त्यांना 4500 रुपये येणार आहे. 4500 रुपयाचा हप्ता सगळ्यांना येणार आहे. म्हणजे जो पूर्वीचे जे असतील त्यांना 1500, नवीन असतील त्यांना 4500 रुपये येणार. त्याच्यासाठीचा GRमधली जी काय आपल्या तारखा आहे त्याचा तुम्हाला इथं तारखा दाखवलेला आहे. बघा, 1 जुलैला ही योजना चालू झालेली होती. जुलै, ऑगस्ट आणि आता जे सप्टेंबर यांच्यातले जे काय जसा फॉर्म भरलेला आहे त्याच्यानुसार हे पैसे आलेले आहे. कालच सांगितलेलं मुख्यमंत्र्यांनी सभेमध्ये घोषित केलेलं आहे, 18 आणि 19 आणि 20 या 3 दिवशी सगळ्यांना पैसे मिळणार आहे. आणि किती पैसे मिळणार आहे? 1500 रुपये, 14.5, 4500. आता बघा, याच्यामध्ये आपला फॉर्म पूर्ण झाला आहे का नाही हे सगळ्यांनी बघून घ्यायचं आहे. तर ते कुठं जायचं आहे? माझी ladki bahin.gov.in या वेबसाईटवरती जाऊन आपण बघायचं आहे, बँक सीडिंग पूर्ण झालेलं आहे का, आधार कार्ड अपडेट आहे का, पासबुक व्यवस्थित आहे का, काही क्युरी आलेली आहे का. क्युरी आलेली असतील तर पैसे येणार नाही व लिंक जी काही क्युरी असेल ती सध्या आशा सेविकांकडून अप्रूव्ह करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपर वाटला असेल, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त आपल्या लाडल्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, जेणेकरून त्यांना त्यांच्या फॉर्मविषयी जी काही माहिती असेल ती भेटेल. धन्यवाद.